तुला आणि तुला काय येतं, तुला कशा ॲक्टिंग कुठे येते, मला कुठे येतं ती ॲक्टिंग, मला तर एअर हॉस्टेस व्हायचं होतं.
ओ.
सो मला ॲक्टिंगशी काही संबंध नव्हता.
नमस्कार, मी मधुरा शिधाई आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मी आज आलेली आहे तुमच्या सगळ्यांची लाडकी मालिका म्हणजेच अबोल प्रीतीची अजब कहाणी मालिकेच्या सेटवर आणि मालिकेमध्ये सध्या एक वेगळाच ट्रॅक आलेला आहे, एक रंजक एंट्री झालेली आहे या मालिकेमध्ये. आपल्या सगळ्यांच्या लाडक्या किशोरीताई आहेत. नमस्कार,
नमस्कार, नमस्कार.
खूप खूप स्वागत आहे तुमचं Kalakruti Media वर. फार छान वाटतंय तुम्हाला भेटून. म्हणजे आल्यापासून मी बघते ना, इतकं असं छान एक पॉझिटिव्ह वाईब आहे, इतकं छान मस्त वातावरण आहे. कसं सुरू आहे शूट?
खूप मस्त सुरू आहे, म्हणजे मला खरंच खूप कमाल वाटतं इथे. आणि तू जसं म्हणाली आत्ता तसं खूप पॉझिटिव्ह वाटतं. तसं ह्या सेटवरच मला एकंदरीत मी जेव्हा आले फर्स्ट डे होता तेव्हापासून आत्तापर्यंत मी सगळ्या पॉझिटिव्ह वाईब्सच येतात मला, खूप छान वाटतंय मलाही.
आणि तुमचा हा जो रोल आहे, जी तुमची भूमिका आहे सत्यभामा आत्या, बापरे, म्हणजे ज्यावेळेस मी तो प्रोमो पाहिला तुमचा तर मला असं झालं की किशोरी ताई आहेत म्हणजे काहीतरी एक वेगळं घडणार आहे. फक्त ते काय घडणार आहे हे अजून कोणाला कळलेलं नाही आहे, पण आता थोडं एक अंदाज आलेला आहे की काहीतरी एक थोडं, अ, काय म्हणतात, एक थोड्याशा चिडक्या पण थोड्या खाष्ट, तेवढ्याच प्रेमळ अशी एक तुमची भूमिका आहे.
हां हां.
पण तुम्हाला ज्यावेळेस पहिलं एक ब्रीफ दिलं गेलं तुमच्या भूमिकेविषयी, त्यावेळेस काय एक रिॲक्शन होती आणि तुम्हाला कसं सांगितलं गेलं?
फारसं प्रेमळ नाहीच आहे हे कॅरेक्टर, म्हणजे संधी साधू म्हणतो ना आपण, अपॉर्च्युनिस्ट आहे ती. आणि खूप अशी म्हणजे पटकन कोणाला तरी हर्ट करणारी, बोलणारी, पण तेवढेच रूढी, परंपरा, रीती तिला आवडतात जपलेल्या. पण when it comes to her, म्हणजे स्वतःवर जेव्हा ते येतं तेव्हा ती थोड्याशा त्या बाजूला सारल्या तरी चालतील आपण, असं असं म्हणून ती संधी साधूपणा, त्या वाट कशी काढायची, पळवाट कशी काढायची हे तिला बरोबर माहिती आहे. तशी ती खूप हुशार आणि म्हणतात ना की हुशार, संधी साधू आणि फटकळ आणि असं खूप छान मसालेदार स्पायसी कॅरेक्टर आहे.
फटकळ. हम्म. <laughs> पण तुम्हाला ह्याचं पहिलं ब्रीफ साधारण कसं दिलं गेलं होतं सरांकडून?
सरांकडनं हेच आता मी जे तुला सांगितलं तेच, हां तेच तसंच ब्रीफ दिलं गेलं होतं की ती तशीच आहे.
हां, अच्छा, तेच होतं एक्झॅक्टली.
आणि म्हणजे ती कामास म्हणजे काम काम साधून, संधी साधूनच इथे आली आहे की आता इथे बसतान बसवायचं आहे आपल्याला, आपल्याला आता ह्यांच्या जीवावर सगळं आईतखाऊपणे खायचं आहे, पण ह्यांना आपल्या अंडर ठेवायचं आहे. म्हणजे कसं असतं की एक आपल्याला गरज असली की आपण त्यांच्याकडे नमतं घेतो समोरच्या माणसाकडे, आणि त्या त्यांच्या कलेने घेत आपण तिकडे आपल्याला दिवस काढायचे आहेत, आपण सगळं होला हो म्हणूया, नाहीला नाही म्हणूया.
बरोबर.
पण ही तशी नाही आहे, ही स्वतःचा ते खरं करणारी आहे आणि ती आपलं माहेरवाशिणीचा हक्क जो आहे तो गाजवते. आणि इथल्या येणाऱ्या माणसावर म्हणजे आधीच यांच्यावर खूप बोजा आहे अ, म्हणजे बिचारी ती मयुरी एकटीच कमवते, अख्खा घर घर चालवते, त्याच्यात ही येऊन राहिली आहे आणि त्याच्यात आता ही स्वतःची हुकुमशाही गाजवते की असं नाही, हे असंच झालं पाहिजे आणि हे असं का, हे असं का नाही, तसं का नाही. म्हणजे नमतं कुठेच घेणारी नाही आहे ती, स्वतः हेडस्ट्रॉंग बाई आहे.
पण ताई, काही ना काही तुमच्या अगोदरच्या ज्या भूमिका होत्या तर थोड्याशा या पठडीमधल्या होत्या की थोड्या कटकारस्थानं करणं किंवा जवळच्या मा- म्हणजे आपल्या माणसांबद्दल ते प्रेम असणं, पण तरीसुद्धा काहीतरी एक करायचंच.
हां, हां.
तर एक काय म्हणतात त्याला, एक थोडी विनोदाची झालर असते मध्येच, त्याच्यामध्ये थोडी एक निगेटिव्ह शेड असते.
हां.
तर तुम्हाला हे सगळं करताना त्या प्रत्येक भूमिकेमधलं वेगळेपण लोकांना दिसून यावं ह्याच्यासाठी काय डोक्यामध्ये विचार ठेवलेला असतो तुम्ही प्रत्येक भूमिकेच्या आधी?
हो, हो. अ, कसं असतं की त्या भूमिकेच्या आधी असा काही विचार नसतो, ते इम्प्रॉम्प्टू होतं माझ्याकडनं. म्हणजे देवाचे आशीर्वाद आहेत ते. आणि इथे जे जे डिरेक्टर्स मला लाभले आहेत ते खरंच इतके सुंदर अ, मला मिळालेले डिरेक्टर्स आहेत. मी I am a director's artist. म्हणजे मी खरं सांगते की डिरेक्टर्स पॉईंट ऑफ व्ह्यूनी ते जे सांगतील ते मी करते, तसं मी करते आणि त्यांना जे हवं आहे ते माझ्याकडनं मिळतं, ते अनावधानाने मिळतं, ते मी काही करत नाही, ते अ, होतं माझ्याकडनं. पण मी कम्प्लिटली डिरेक्टर्स आर्टिस्ट आहे आणि ऑफकोर्स को आर्टिस्ट जर आपल्याला चांगले मिळाले ना तर आपलं काम चांगलं होतं, ते त्यांच्यामुळे होतं. डिरेक्टर्स आणि को आर्टिस्ट असं हे एक अ, असं एक समीकरण आहे की एखादा पदार्थ अ, जर आपल्याला बनवायचा असेल जेवणात तर नुसती आता समजा एखादी भाजी बनवायची आहे तर नुसती भाजी चिरून अ, अ, गॅसवर ठेवली, फोडणीला घातली, आपलं अ, गॅसवर ठेवली तर होत नाही. त्याला फोडणी लागते, त्याला तेल लागतं, त्याला जिरं लागतं, मीठ, मोहरी, अ, ल- हिरवी मिरची, मसाला बिसाला जे काय आहे ते सगळं लागतं. तर तसं नुसती मी मेथीची भाजी आहे पण मी छान आहे असं होऊन नाही चालत. तर त्याला ती डिरेक्टर ची एक फोडणी असते, तडका असतो, तो एक तडका लागतो, त्याला एक शिजवायला लागतं, ते आर्टिस्ट सगळे मिळून एक टीमवर्क असतो. तर हे एक जे आहे ना ते टीमवर्कच आहे म्हणायला गेलं तर. म्हणजे जसं डिरेक्टर आणि को आर्टिस्ट तसंच कॅमेरामनही आम्हाला खूप इन्व्हॉल्व्ह करून घेतात त्यांच्यामध्ये आणि त्यांच्याही पॉईंट ऑफ व्ह्यूनी त्यांना एक काहीतरी सुचत असतं.
बरोबर.
तर हे सगळे इन्ग्रेडियंट्स मिळून आपण जो पदार्थ बनवतो तर तसं माझं ते कॅरेक्टर बनत आलंय, फुलत आलंय. आजतागायत मी जेवढं काम केलं ते असंच झालंय.
किती छान! मला ऐकताना खरंच किती छान वाटलं माहितीये, कारण का हे असं म्हणणारे कलाकार आजकाल खूप कमी बघायला मिळतात, की आपण जेव्हा सांगतो तर ते श्रेय फक्त स्वतःला न घेता सगळ्यांना जे देणारे हे असे खूप कमी असतात. आणि अ, तुमचा हा जो लूक आहे त्याबद्दलही मला विचारायला आवडेल, की इतका वेगळा लूक आहे छान, की जो एक जुन्या काळी असायचा किंवा तुमचा लूक पाहिल्यानंतर मला ती जी खाष्ट सासू असते ना, ते मला एक कॅरेक्टर तुमचं एकदम ते असं जाणवलं ते बघितल्यानंतर.
हो, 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 हो.
तयार व्हायला साधारण किती वेळ लागतो?
नाही, अ, तसं फार वेळ नाही लागत आणि मी बेसिकली मला स्वतःला इतकी शिस्त आहे की मी माझं नऊचं कॉल टाईम असलं तर मी सव्वा आठला सेटवर पोचते. तर त्याच्यामुळे मी वेळेच्या आधी रेडी असते. हे तुम्ही म्हणजे माझ्या नकळतही कोणालाही विचारू शकता आणि कुठल्याही सेटवर. तर माझा आजपर्यंतचा हा रेकॉर्डच आहे की मला तयार व्हायला जरी मला वेळ लागला किंवा नाही लागला, काही नॉर्मल काही ना नॉर्मल कपड्यांचे पण मी रोल्स केले आहेत की जीन्स आणि हे मग कुर्ता घालून केलं आपलं, शनू बेबीची मम्मा, हां तसं.
हो. शनू बेबीची आई. <laughs>
पण ते पण अगदी हार्डली पाच दहा मिनटात व्हायचं. हे आता नऊवारी आहे वगैरे, हे सगळं आंबाडा बिंबाडा. पण तरीही जर मला वेळ लागणार आहे तर मी तेवढा वेळ आधी ठेवून मी माझ्यामुळे कोणाचा खोळंबा होतोय असं बघत नाही, कारण का आपल्या वेळेवर पुढच्यांची वेळ सगळी ठरलेली असते.
बरोबर. तुम्ही प्रत्येक लूक तितक्याच भारी पद्धतीने कॅरी करता, मग तो वेस्टर्न असू देत नाहीतर मग असा पारंपरिक असू देत.
हां.
अम, खूप मस्त वाटलं मला गप्पा मारून तुमच्याशी. आणि आता तुमच्या मालिकेमधल्या एंट्रीमुळे आता काय नवीन घडणार आहे हे मला वाटतं विचारण्यापेक्षा ते बघण्यात जास्त मजा आहे.
येस.
पण मला जाता जाताना एक विचारायला आवडेल की प्रोमोमध्ये तुमचं एक वाक्य आहे की पोरीचं उंबरठ्याबाहेर पाऊल म्हणजे संकटाची चाहूल.
हो.
तर आता मला थोडं मालिकेच्या व्यतिरिक्त आवडेल विचारायला की अ, ज्यावेळेस तुम्ही इंडस्ट्रीमध्ये काम करायला चालू केलं तर तो काळ खूप वेगळा होता, खूप सुरुवातीपासून तुम्ही काम करताय, तर तो काळ साधारण कसा होता? म्हणजे जेव्हा तुम्ही सुरुवात केली किंवा ह्या क्षेत्रामध्ये यायचं ठरवलं, घरच्यांची एक काय रिॲक्शन होती किंवा तुम्हाला आधी नाही म्हटलं गेलं का की नाही नको, किंवा आपण एक ऐकलेलं असतं की नाही जाऊ किंवा वेळा फिक्स नसतात आणि ह्या सगळ्या गोष्टी.
हं. हं, हं, हं. हो, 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 हो. म्हणजे अ, जसं तू म्हणतेस तसं आम माझा काळ जो होता तो एकदम अ, तसा नव्हता, अ, जो अगदी म्हणजे ब्लॅक अँड व्हाईटचा तसा जमाना, पण तरी हां, तरी अ, असं होतं की नको ते आपल्याला काही माहीत नाही आणि बरोबर असेल नसेल माहीत नाही, संगत कशी असेल, तुला आणि तुला काय येतं, तुला कशा ॲक्टिंग कुठे येते, मला कुठे येतं ते ॲक्टिंग, मला तर एअर होस्टेस व्हायचं होतं.
हां, हां, थोडा सेमी. ओ.
सो मला ॲक्टिंगशी काही संबंध नव्हता.
हं.
मला डान्स येत होता, डान्स करायला आवडतो म्हणजे. सो तुला तर डान्स येतो, काय डान्स बिन्स करायचा असेल तर ठीक आहे, पण ॲक्टिंगचा तुझा काय संबंध, असं होतं.
हं.
पण त्यातून मग मलाही फारसा असा इंटरेस्ट नव्हता या फील्डविषयी.
हां.
मला एअर होस्टेसच बनायचं होतं काही झालं तरी.
हं.
पण नाही मिळाला मला तिथे चान्स. म्हणजे कॅथे पॅसिफिक एअरलाईन्समधून मी सिलेक्ट झाले होते. Within three hundred girls of India त्यांचा interview झाला, त्याच्यातून तीन सिलेक्ट झाल्या.
हां. ओ. हं.
दोन दिल्लीच्या होत्या, एक मुंबईची होती, ती मी होते.
क्या बात है!
सो पण तेव्हा हाँगकाँग एअरलाईन्स ते कॅथे पॅसिफिक, त्यामुळे हाँगकाँग बेस्ड होती ती.
हां. हां.
आणि त्यांचा पहिला बेस पिरियड होता तो सिक्स अँड हाफ मंथचा. हाँगकाँगवरनं फ्लाईट्स अटेंड करायच्या होत्या.
हां.
आणि आता कसं, आता म्हटलं तुमच्या वयाच्या मुली म्हणजे लहान मुली, तुम्ही पुण्यातून इथे येऊन काम करता, औरंगाबादवरनं इथे येऊन काम करता, इथे तुम्ही पी जी म्हणून राहता किंवा तुम्ही एक फ्लॅट घेऊन स्वतःचा स्वतः राहता किंवा असं सगळं करता.
हं. हं.
पण आमच्या वेळेला तसं नव्हतं.
बरोबर.
त्यावेळेला नाही नाही तू एकटी कशी तिथे जाऊन राहणार, तिकडनं फ्लाईट्स, त्यापेक्षा तू आपल्या इंडियन एअरलाईन्स किंवा एअर इंडिया, इंडियन काय म्हणजे जे महाराष्ट्रातून ज्या फ्लाईट्स असतील त्या कर, म्हणजे आपण काहीतरी करू. पण त्याचा मला कॉलही आला नाही सदा interviewचं पुढचं.
पण कॅथे पॅ पॅसिफिकचे पाच इंटरव्ह्यूज मी पास होऊन मला कॉल लेटर हातात होतं, पण मी ते नाही केलं आणि हे नशिबात आलं.
किती भारी.
तर आता मी अशी उडते.
<chuckles> हो. <chuckles> पण ही किती भारी गोष्ट आहे ना, की पण जर का तुम्ही तिथे असता तर मग आज आम्हाला तुम आम्ही तुमच्या अभिनयाला मुकलो असतो ना.
हो, आणि मी मी माझ्या फॅन्सचं आणि तुमच्या सगळ्यांचं प्रेमही मुकले असते.
<chuckles> <chuckles> तुम्ही इतक्या उत्तम-उत्तम चित्रपटात उत्तम-उत्तम कलाकारांबरोबर काम केलंय.
<laughs>
पहिली कौतुकाची थाप कोणती मिळाली होती तुम्हाला किंवा कोणाकडून मिळाली होती?
मला लक्ष्मीकांत बेर्डेंकडनं मिळाली होती आणि महेश कोठारेंकडनं.
ओह!
सो ती मला मा पहिल्या माझ्या जीवलगा म्हणून फिल्म होती, महेश कोठारे डिरेक्टर होते आणि अरविंद सामंतांची ती फिल्म होती. सो लक्षाबरोबर पहिलाच सीन केला जेव्हा, तेव्हा इतका तो इम्प्रॉम्प्टू जसं असं होत घडतं ते, म्हणजे ते मी काही ठरवून करत नाही पण ते घडतं, तर ते छान झालं आणि वन टेक ओके झाला. त्यामुळे लक्षा अरे मस्त करतेस तू. आणि महेश कोठारेंचं एक आहे, ते डिरेक्ट करताना ते इतके ओव्हर एक्सायटेड असतात की ते ना कॅमेराच्या मागून आपले डायलॉग्स असतात तसे त्यांच्या चेहऱ्यावर रिॲक्शन असतात. आणि जेव्हा शॉर्ट कट व्हायचा तेव्हा महेश कट असं करून खुश होऊन कट म्हणायचे. तर अरे super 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 shot super असं जे, तर ती एक ती थाप होती ना, ते मला एकदम असं वाटलं की आभाळ ठेंगणं होतं ना, की वा अरे म्हणजे मला जमतंय असं होतं.
हो. किती छान. आता थोडा सॉरी जरा आपल्या गप्पा थोड्या अवांतर जातात, पण एक लक्ष्मीकांत बेर्डे सरांबद्दलची काय आठवण सांगायला की झपाटलेल्यामध्ये सुद्धा तुम्ही एकत्र होतात.
हो. हो, झपाटलेला, धांगडधिंगा, सारेच सज्जन, ब नंतर जीवलगा, मग बरेच फिल्म्स केले मी, भरपूर मूवीज केले त्यांच्याबरोबर.
हो. भरपूर मूव्हीज एकत्र.
पण त्याच्यासारखा गोड माणूस नाही. म्हणजे खरंच तो, त्याच्याबद्दल काय बोलावं खरंच. आणि म्हणजे तो कधीही नवीन आर्टिस्टना, म्हणजे हे जे आम्हीही आता, म्हणजे मी स्वतःही माझ्या नवीन ह्या मुलांबरोबर काम करते ना, तेव्हा तीच गोष्ट लक्षात ठेवते की जसं त्या लोकांनी मला ट्रीट केलं आहे तसंच मी ह्या लोकांना तसं ट्रीट करते की कधी आपण कोणतरी सिनियर आहोत, आपण त्या अक्कडमध्ये राहायचं वगैरे. तसंच मी एक नाव घेईन मधु कांबीकरांचं, मधुताईंचं. त्याही म्हणजे इतक्या प्रेमळ होत्या. जीवलगामध्ये ती माझी आई होती, पण इतकं प्रेमळ, म्हणजे इतकं कधी मला भासू दिलं नाही की मी ह्या एवढ्या मोठ्या सेलिब्रिटीजबरोबर, एवढ्या मोठ्या स्टारबरोबर एक नवीन मुलगी काम करते. आणि तेव्हा सिरियलचं एवढं हे डेली सोपचं काहीच नव्हतं.
हां, तेवढं नव्हतं.
जे जेव्हा फिल्म, बापरे, फिल्म स्टार्स लक्ष्मीकांत बेर्डे आणि हे सगळे महेश कोठारे आणि मधु कांबीकर, म्हणजे माझ्यासाठी म्हणजे हिमालयच माझ्यासमोर उभं राहिल्यासारखं होतं. पण त्यांनी जे प्रेम दिलं ना मला, कदाचित तेच आपल्याला म्हणतो ना, आपल्याला जे मिळतं ते आपण देतो. तसंच आत्ता आजकालच्या मुलांबरोबर मी काम करते, खरंच गुणी आणि गोड पोरं आहेत सगळीच, आणि त्यांच्यात खूप त्यांच्याकडनं काही शिकण्यासारखं आहे, ते मी अजूनही शिकते. तर तसं मी त्यांच्याशीही वागते. <laughs>
खूप मस्त वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून आणि अ, वेळात वेळ काढून तुम्ही गप्पा मारलात त्यासाठी खरंच खूप खूप धन्यवाद. या मालिकेसाठी आणि पुढच्या सगळ्या प्रोजेक्टसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much dear.
Thank you.
God bless you.
Thank you. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.